नमस्कार, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, सावनी अभिषेकला फोन करते आणि म्हणू लागते, अभिषेक, आपण अगदी योग्य ट्रॅकवर चालत आहोत. म्हणजे काय? अरे आज मी सागरचं बोलणं ऐकलं आहे. सागरला तुझ्याबद्दल त्याच्या मनात सॉफ्ट कॉर्नर निर्माण झाला आहे. तुझं आणि कोमलचं लग्न लावून देण्याचा सागर विचार करत आहे. आता मी जसं सांगितलं आहे तसं सगळं काही तुला करायचं आहे. तू तुझं काम कर, मी माझं काम करते. असं म्हणत आता सावनी खुश होते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, इंद्राताई किचनमध्ये काम करत असतात, तर कोमलही हॉलमध्ये अभ्यास करण्यासाठी बसलेली असते. आता इंद्राताईंचा कोमलवर लक्ष असतो, तर कोमल मात्र कुठल्या तरी गोष्टीमध्ये हरवून गेलेली असते हे इंद्राताईंच्या लक्षात येतं. इंद्राताई ज्यावेळी कोमलकडे पाहत असतात त्यावेळी कोमलचं मात्र काही लक्ष नसतो, कारण कोमल पूर्णपणे अभिषेकच्या विचारामध्ये हरवून गेलेली असते. आता कोमलने पुस्तक तर समोर घेतलेलं असतं, परंतु त्यामध्ये असतं ते म्हणजे अभिषेकचं लेटर. आता कोमल राहून राहून अभिषेकचं लेटर वाचत असते. अभिषेकने मागितलेली माफी आणि तिच्यावर असणारं केलेलं प्रेम व्यक्त हे सर्व काही कोमल पुन्हा पुन्हा वाचत असते आणि ती पुन्हा पुन्हा अभिषेकच्या प्रेमामध्ये हरवून जाते. आता कोमल स्वतः एकटीच हसत असते, लाजत असते, गाणं गुणगुणत असते आणि तिच्या चेहऱ्यावरचा एक वेगळाच आनंद इंद्राताईंनी पाहिलेला असतो. आता इंद्राताई हे सगळं काही निरखून पाहत असतात, परंतु नक्की कोमलच्या चेहऱ्यावर आनंद का आहे हे मात्र इंद्राताईंना कळत नाही. आता त्याचवेळी मुक्ताही येते आणि म्हणू लागते, मम्मी, अहो मुलांना तुमच्या हातचं फिश करी हवी आहे. मी काही फिश करी बनवू शकत नाही, परंतु एका हाताने जे काही काम होईल ते मला सांगा, मी तुम्हाला करेन मदत. इंद्राताई म्हणतात, काही मदत करू नकोस, स्वयंपाकघरातील जी काही काम आहेत ती मी करेनच, परंतु बाहेरचं माझं एक काम कर आणि ते तुला करावं लागेल. मुक्ता म्हणते, मम्मी काही आणायचं आहे का? असेल तर मला सांगा, मी लगेच घेऊन येते. इंद्राताई म्हणतात, नाही नाही. असं म्हणत इंद्राताई आता मुक्ताच्या कानातच मुक्ताला सांगतात की बघ अगं, तुझी नणंद मघापासून मी पाहते ती कोणामध्ये तरी हरवून गेली आहे, कुठल्या तरी विचारात हरवली आहे. अरे एकटीच गुणगुणते आहे का, एकटीच लाजते आहे, एकटीच हसते, स्वतःमध्ये हरवून गेली आहे. नक्की तिचं काय चाललंय ते तू जाणून घे. मी तिला विचारलं असतं, परंतु मला माहीत आहे कोमल मला काहीही सांगणार नाही, तुला सगळं सांगेल. तर मुक्ता म्हणते, ओके मम्मी, ठीक आहे, मी तिला विचारते. असं म्हणत आता मुक्ताही कोमलच्या नकळतच बाजूला येऊन बसते. आता कोमल थोडी दचकते. मुक्ता म्हणते, काय झालंय? आता कोमल आणि मुक्ता एकमेकांकडे पाहून हसू लागतात. तर मुक्ता विचारते, ज्या सब्जेक्टचा अभ्यास करत आहेस त्या सब्जेक्टमध्ये जोक्स वगैरे आहेत का? तर कोमल म्हणते नाही. तर मुक्ता म्हणते, नाही, तू एकटीच हसत आहेस, एकटीच गुणगुणत आहेस, स्वतःमध्येच रमून गेली आहेस. मला वाटलं एखादा जोक वगैरे झाला असेल.
नक्की काय झालंय? कारण सकाळपर्यंत आमची कळी जी कोमेजून होती ती कोमेजलेली कळी अशी अचानकच कशी काही फुलली आहे, मला तर कळायलाच हवं. असं म्हणत आता मुक्ताही कोमलला विचारते. त्यावेळी कोमल मुक्ताच्या समोर उभी राहते आणि बुकमध्ये असणारं लेटर मुक्ताला दाखवते. आता मात्र मुक्ता ते लेटर वाचते आणि मुक्ताला धक्काच बसतो. मुक्ता विचारते, काय लेटर? आणि हे लेटर तुला कसं मिळालं? केव्हा दिलंय त्याने? तर आता कोमल म्हणू लागते, वहिनी हे लेटर माझ्यापर्यंत नाही आलं, मीच लेटरपर्यंत गेले. वहिनी अगं माहीत आहे का, ज्यावेळी तो मुलगा मला पाहण्यासाठी आला होता, माझ्याशी बोलण्यासाठी आला होता, त्यावेळी मी त्याच्या हातात लेटर पाहिलं होतं आणि ज्यावेळी मी रूममध्ये विचार करत होते त्यावेळी माझ्या लक्षात आलं की त्याच्या हाती लेटर होतं, मग ते कुठे असेल? आणि म्हणूनच मी दरवाजा उघडून बाहेर गेले तर पाहते तर आपल्या बाहेरच्या सोफ्यावर त्याने बुके आणि लेटर ठेवलं होतं आणि ते लेटर मी वाचलं. तर आता मुक्ता म्हणते, अरे वा, हे खरंच खूप छान आहे. म्हणजे आमचीच कोमल आता पूर्णपणे त्याच्यामध्ये हरवून गेली आहे. तर आजच्या काळामध्ये कोण लिहितं असं लेटर? मानलं पाहिजे हा या मुलाला. तर आता कोमल म्हणू लागते, वहिनी हळू, मम्मीने ऐकलं तर? तर मुक्ता म्हणते, परंतु त्या मुलाची एक चूक मात्र झाली आहे. आता कोमल विचारते, कोणती? तर मुक्ता म्हणते, अगं एक काही असंख्य चुका. अगं बघ ना, आपल्या आईवडिलांशी तो भांडला, त्याने आपल्या आईवडिलांची समजूत घातली, एवढंच काय तर तुला सॉरी म्हणण्यासाठी इथे आला. येत असताना त्याने तुझ्यासाठी लेटर काय आणलं, तर त्यानंतर मुलीच्या भावाचा मारही खाल्ला, जाता जाता लेटरही ठेवून गेला. अरे बाप रे, एका दिवसात त्या मुलाने किती काय काय केलं आहे. खरंच कमाल आहे. आजच्या काळामध्ये एका मेसेजवर सगळं काही काम होतं, परंतु त्या ठिकाणी त्याने एक प्रेमपत्र तुला लिहिलं आहे आणि एवढं मोठं प्रेमपत्र की ज्या प्रेमपत्रातून त्याने आपल्या भावनाही व्यक्त केल्या आहेत. खरंच मानलं पाहिजे त्या मुलाला. असं म्हणत आता मुक्ता अभिषेकचं कौतुक करत असते. आता त्याचवेळी इंद्राताई तिथे येतात. आता इंद्राताईंना अचानकच तिथे आलेलं पाहून कोमल आणि मुक्ता घाबरतात. तर इंद्राताई म्हणतात, खरंच तो पोरगा कसा आहे मला माहीत नाही, परंतु कोयत्याची शपथ घेऊन सांगते, जर तो मुलगा चांगला असेल तर या लग्नाबद्दल मी सागराशी बोलेन. आता इंद्राताईंचं हे वाक्य ऐकल्यानंतर कोमलच्या जीवात जीव येतो. तर इंद्राताईसुद्धा या लग्नासाठी तयार असतात. आता कोमल ही मुक्ताला आणि इंद्राताईंना मिठी मारते. इंद्राताई म्हणू लागतात, अगं कोमल, तुझ्या भल्याचाच तर मी विचार करणार आहे ना. तर त्यानंतर मुक्ता म्हणते, मम्मी खरंच त्या मुलाने कोमलसाठी पत्र लिहिलं आहे, ते वाचून असं वाटते की तो मुलगा खरंच चांगला असेल. इंद्राताई म्हणतात, बघ ना अगं, तो मुलगा आपल्या आईवडिलांशी भांडला आणि इथे आला कोमलची माफी मागण्यासाठी. आईवडील कसेही असलेत तरी मुलगा मात्र खूप चांगला आहे एवढं मात्र नक्की, आणि एवढं छान स्थळ आलं आहे तर मग आपण नकार का द्यायचा? तर मुक्ता म्हणते, मम्मी थांबा थांबा, एवढी घाई करू नका, कारण तो मुलगा कसा आहे, त्याला कुठल्या सवयी आहेत, तो कुठे राहतो, काय करतो, ह्या सगळ्याबद्दल आपण स्वतःहून ज्यावेळी माहिती काढू त्याचवेळी आपण लग्नासाठी होकार देऊ.
घाई करण्यात काहीच अर्थ नाही, कारण कोमलच्या आयुष्याचा प्रश्न आहे. आता हे सगळं काही कोमलला पटत असतं, परंतु इंद्राताई मात्र घाई करत असतात. इंद्राताई म्हणू लागतात, याची काय गरज आहे, आपण चौकशी वगैरे करायची काही गरज नाही. मुलीला मुलगा पसंत आहे आणि मुलाला मुलगी पसंत आहे, झालं तर मग मग आता कोणाची कशाला काही बोलायचं. आणि तसंही मुलगा खूप चांगला आहे आणि मग अशा मुलाला नकार देण्यापेक्षा कोमलच्या लग्नाबद्दल विचार तर करावाच लागेल. मुक्ता म्हणते, नाही मम्मी, एवढी घाई करून नाही चालणार. इंद्राताई म्हणतात, मुक्ता आता तू मध्ये काहीतरी करू नकोस. मुक्ता म्हणते, नाही मम्मी, मी काहीही करत नाही आहे, पण मम्मी. तर त्याचवेळी आता सावनी येते आणि म्हणू लागते, सागरची आई, मुक्ता जे काही बोलत आहे ते अगदी खरं आहे. जोपर्यंत तो मुलगा कोण आहे, कुठे राहतो, कसा आहे, तो काय करतो याबद्दल आपण चौकशी करत नाही तोपर्यंत लग्न करणं योग्य नाही, कारण शेवटी कोमलच्या आयुष्याचा प्रश्न आहे. इंद्राताई म्हणतात, हो का, तुमच्या वेळी काय झालं होतं? तुला आणि सागराला एकत्र आणून बोलणंही झालं होतं, परंतु जी गोष्ट नशिबातच नाही आणि जी गोष्ट विधिलिखितच नाही तो संसार टिकला का? नाही टिकला. मग जे नशिबात असतं, जे विधिलिखित असतं ते घडणारच आणि तू यामध्ये पडू नकोस. तू सांगितलेलं मी ऐकणार नाही आणि तुझा आणि या घराचा काहीही संबंध नाही, त्यामुळे या घरातल्या कुठल्याही विषयात किंवा माझ्या मुलींच्या विषयामध्ये तुला पडायची गरज नाही. तुला या घरात ठेवून घेतलं आहे तेवढंच तू तुझं नशीब समज. असं म्हणत इंद्राताई सावनीला खूप काही बोलू लागतात आणि म्हणू लागतात, बिना मेकअपचं दुकान, तोंड बंद ठेवायचं, या सगळ्यामध्ये तुला पडायची गरज नाही. आता मुक्ताही इंद्राताईंना शांत करण्याचा प्रयत्न करत असते, परंतु इंद्राताई सावनीवर खूप चिडलेले असतात. तर त्यानंतर मुक्ताही त्यांना शांत करते. तर इंद्राताई म्हणतात, सुनबाई आज तुला क्लिनिकला जायचं नाही आहे का? तर मुक्ता म्हणते, जातच आहे मम्मी. असं म्हणत आता मुक्ताही क्लिनिकसाठी निघालेली असते. तर इंद्राताईसुद्धा तिथून निघून जातात, कोमलही निघून जाते. तर सावनी मनाशीच म्हणते, माझं ऐकायचं नाही आहे ना तुम्हाला, नका ऐकू, मी सुद्धा तुमचं ऐकणार नाही. परंतु कसं आहे ना सासूबाई, तुम्ही माझं ऐकणार नाही हे तर मला माहीतच होतं आणि म्हणूनच तर हे सगळं काही नाटक चालू होतं. मी कितीही काही सांगण्याचा प्रयत्न केला तरी ते तुम्हाला पटणार नाही आणि मग तुम्ही अभिषेकच्या सत्याचा शोधही घेणार नाही आहेत. तो मुलगा कसा आहे याचा शोध न घेताच तुम्ही या स्थळाला होकार देणार आहात आणि हेच तर मला हवं होतं. आता कुठलीही चौकशी न करता तुम्ही कोमलच्या लग्नाचा विचार करणार आहात, हेच तर मला हवं होतं आणि तुम्ही माझ्यावर चिडावं, तुम्ही माझं ऐकू नये आणि माझ्या मनाविरुद्ध जाऊन तुम्ही हे सगळं काही मान्य करावं यासाठीच तर हा माझा प्लॅन आहे आणि तसंही म्हणूनच तर मी मुक्ताला सपोर्ट करत आहे. असं म्हणत आता सावनीच्या सगळं काही मनासारखं होत असल्यामुळे सावनी खूप खुश असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता मुक्ता ही क्लिनिकला निघालेली असते. तर मुक्ता आपला टिफिन घेऊन निघत असते. तर इंद्राताई म्हणतात, मुक्ता, अगं सागराने तुला पुन्हा एकदा कामाला लावलं आहे, आजही तो डबा विसरूनच गेला आहे. मुक्ता म्हणते, काहीच हरकत नाही, मी जाता जाता देऊन जाईन. असं म्हणत आता मुक्ताही सागरचा टिफिन घेऊन बाहेर पडत असते. आता मुक्ता जाता जाता देवी आईला नमस्कार करते, परंतु त्याचवेळी देवी आईचा असणारा हार खाली पडतो. आता मात्र मुक्ताला धक्काच बसतो. मुक्ता इंद्राताईंना आवाज देते. इंद्राताई विचारतात, काय झालं आहे? तर मुक्ता म्हणते, मम्मी बघा ना, अहो देवीचा हार खाली पडला आहे. आता मात्र इंद्राताईंनाही धक्का बसतो. इंद्राताई म्हणतात, हे कसं शक्य आहे, मी तर अगदी घट्ट बांधून ठेवला होता. मुक्ता म्हणते, काहीच कळत नाही. आता मुक्ताही हार बांधायला जाते तर इंद्राताई म्हणतात, राहू देत, तू नको विचार करूस, तू जा बरं तू क्लिनिकला, मी पाहते. परंतु मुक्ताचा मात्र जीव अगदी कासावीस होत असतो. मुक्ता म्हणू लागते, हे सगळं काही का होत आहे, हे असं का घडत आहे, मला असं विचित्र का फिलिंग होत आहे, नक्की काही विचित्र तर घडत नाही आहे ना? आई एकविरा माते, तू सगळं काही सावरून घे. असं म्हणत आता मुक्ता ही आई एकविरा मातेला प्रार्थना करते आणि त्यानंतर ऑफिसला जाण्यासाठी निघते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, हर्षवर्धन मिहिकाला म्हणतो, मिहिका तुला ही टेस्ट करावीच लागेल. मिहिका म्हणते, नाही हर्षवर्धन, मला कोणतीही टेस्ट करायची नाही. हर्षवर्धन म्हणतो, अगं ही टेस्ट करायला काय प्रॉब्लेम आहे आणि ही टेस्ट केल्यानंतर तुला काही होणार आहे का? नाही ना, मग एक टेस्ट करायला काहीच हरकत नाही. तर मिहिका म्हणते, हर्षवर्धन अहो काही दिवसांपूर्वीच मी टेस्ट करून घेतली आहे, त्यामुळे पुन्हा मला ही टेस्ट करायची नाही. हर्षवर्धन म्हणतो, मिहिका अगं एकदा करून तरी घे आणि तसंही हे जरी मूल माझं नसलं तरीसुद्धा ती माझी जबाबदारी आहे आणि त्यामुळे मला माझी जबाबदारी पार तर पाडावीच लागेल आणि पैसा माझा खर्च होणार आहे, तर तू काय एवढा विचार करतेस? आता मिहिका रागानेच तिथून निघून जात असते. तर हर्षवर्धन मिहिकाचा हात पकडतो आणि मिहिकाला म्हणतो, मिहिका तुला ही टेस्ट करून घ्यावीच लागेल. आता मिहिका नकार देत असताना सुद्धा हर्षवर्धन मिहिकाला जबरदस्तीने ती टेस्ट करून घेण्यासाठी भाग पाडत असतो. आता हर्षवर्धनने डॉक्टरांनाही बोलावलेलं असतं. आता डॉक्टर पुढे येताच हर्षवर्धन म्हणू लागतो, हॅलो डॉक्टर, यांच्यात टेस्ट करायच्या आहेत. आता मिहिका काही न बोलताच आता टेस्टसाठी बसलेली असते. तर आता डॉक्टर मिहिकाची टेस्ट करत असतात. तर आता हर्षवर्धन मनाशीच म्हणतो, मिहिका आता खरं बाहेर येईलच, आता तू खरंच प्रेग्नंट आहेस की नाही हे सत्य लवकरच बाहेर येईल. एकदा का रिपोर्ट समोर आले आणि त्यामध्ये कळालं की तू प्रेग्नंट नाही आहेस तर मग गाठ माझ्याशी आहे, एवढं मात्र लक्षात ठेव, मी तुला सहजासहजी सोडणार नाही. असं म्हणत आता हर्षवर्धन रागानेच मिहिकाकडे पाहत असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, अभिषेकने लिहिलेल्या लेटरबद्दल आता मुक्ता ही सागरशी बोललेली असते. आता सागर मुक्ताला विचारतो, खरंच त्या लेटरमध्ये त्याने असं लिहिलं होतं का? तर मुक्ता म्हणते की हो, ते लेटर मी स्वतःहून पाहिलं आहे, कोमलने मला दाखवलं आहे आणि ते लेटर पाहिल्यानंतर मला समजलं की खरंच तो मुलगा खूप चांगला आहे. सागर म्हणतो, हो ना, आणि मी कुठलाही विचार न करता त्याला धक्के मारून घराबाहेर काढलं.
तर मुक्ता म्हणते, सागर, तीच तर तुमची चूक होते. कोणत्याही गोष्टीचा विचार न करता तुम्ही निर्णय घेता, परंतु सागर, हा निर्णय घेतल्यामुळे पुढे काय होऊ शकतं याचा विचारही तुमच्या मनात येत नाही. सागर म्हणतो, खरंच आता विचार केल्यानंतर माझी चूक माझ्या लक्षात आली आहे. मुक्ता म्हणते, सागर, अहो कधीही निर्णय घेत असताना विचार करावा की त्याचे परिणाम काय होणार आहेत, परंतु परिणामांचा विचार न करताच तुम्ही निर्णय घेता आणि ज्यावेळी खरं तुम्हाला समजतं त्यावेळी मात्र तुम्ही पश्चाताप करत असता. सागर म्हणतो, मुक्ता, अहो हे सगळं काही मी आपल्या फॅमिलीसाठी करत आहे. तुम्ही सर्वजण खुश राहावं एवढाच माझा हेतू असतो. झालं तर मग आता कोमलच्या सुखाचा विचार. जर मुलगा चांगला असेल तर आपण लवकरच लग्नाची बोलणी करू. मुक्ता म्हणते, सागर, हे काय आहे? झालं, शेवटचं टोक गाठलात. इकडे एका टोकामध्ये त्या मुलाला मारून घराबाहेर काढलं. आता दुसरा टोक म्हणजे काय, तर त्या मुलासोबत कोमलचं लग्न लावून द्यायचं. परंतु त्यातला सुवर्णमध्य तुम्हाला तर माहीतच नाही आहे सागर. सागर, अहो ज्या मुलासोबत आपण आपल्या कोमलचं लग्न लावून देणार आहोत, ज्या मुलासोबत कोमल आयुष्यभर संसार करणार आहे, तो मुलगा कसा आहे हे आपल्याला माहीत आहे का? तो मुलगा कुठे राहतो, तो काय करतो, एवढं आपल्याला माहीत आहे, परंतु त्या पलीकडे आपल्याला काही माहीत आहे का? सागर, त्या गोष्टी आपल्याला अगोदर जाणून घ्याव्या लागतील. अहो त्या मुलाच्या सवयी, तो मुलगा कसा आहे, तो मुलगा खरंच आपल्या कोमलच्या योग्यतेचा आहे का, त्याचे आणि कोमलचे विचार जुळू शकतात का, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या मुलाचा कोणता पास्ट वगैरे नाही आहे ना, या सगळ्याचा सागर विचार करावा लागेल, या सगळ्याची चौकशी करावी लागेल, तरच आपण पुढचा लग्नाचा निर्णय घेऊ शकतो. आणि म्हणूनच सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुलाची चौकशी. तर सागर म्हणतो, ठीक आहे मुक्ता, मुलाची चौकशी केल्यानंतर जर मुलगा नीट असेल तर आपण कोमलसाठी त्या मुलाचा विचार करणार आहोत. मुक्ता म्हणते, मग काहीच हरकत नाही आहे, जर तो मुलगा चांगला असेल तर आपण सर्वच जण कोमलच्या लग्नाचा विचार तर करणारच आहोत. कारण कसं आहे ना, कोमलला मुलगा आवडला आहे म्हणजे काही प्रश्नच नाही, जे कोमलला हवं आहे तेच होणार आहे. परंतु मुक्ता मात्र शांतच असते. काहीतरी गडबड आहे, कुठेतरी काहीतरी चुकत आहे याची जाणीव मुक्ताला होत असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, सर्वजण घरी आपापल्या कामामध्ये व्यस्त असतात. मुक्ता मात्र कुठल्या तरी विचारामध्ये हरवून गेलेली असते. आता त्याचवेळी दूध ओतू जात असतं. इंद्राताई म्हणतात, मुक्ता गं लक्ष कुठे आहे, दूध ओतू गेलं. आता मुक्ता गॅस बंद करते आणि म्हणू लागते, काय झालंय मला, मी तर इथे समोर असताना माझ्यासमोर आता दूध ओतू गेलं आहे. खरंच मला काहीच कळत नाही आहे, काहीतरी विचित्र घडणार आहे याची जाणीव मला का होत आहे, परंतु का ते काहीच कळत नाही आहे. सकाळी क्लिनिकला जात असताना देवयाचा हार खाली पडला आणि आज हे दूध ओतू झालं. नक्की काय होत आहे, नक्की काय घडत आहे, खरंच यातून मार्ग तर काढावाच लागेल असा मुक्ता विचार करत असते. त्याचवेळी दरवाजाची बेल वाजते. मुक्ता ज्यावेळी बाहेर जाऊन पाहते त्यावेळी अभिषेकने आता कोमलसाठी एक गिफ्ट पाठवलेलं असतं आणि त्यासोबत लेटर आणि तिला भेटायला बोलवलेलं असतं. तर आता मुक्ता विचारते, कोमल काय झालं आहे? तर आता कोमल म्हणू लागते, वहिनी अगं अभिषेकने माझ्यासाठी गिफ्ट पाठवलं आहे आणि आता बिल्डिंगच्या खाली त्याने भेटायला बोलवलं आहे, मी जाऊ का? मुक्ता म्हणते, नाही, अगोदर तुझ्या दादाची आणि मम्मीची परमिशन घे. आता कोमल मात्र घाबरत असते. तर मुक्ता ही परमिशन घेण्यासाठी सागरला म्हणते, सागर अहो, तो अभिषेक आहे ना, त्याने आता कोमलसाठी गिफ्ट पाठवलं आहे आणि तिला भेटायलाही बोलवलं आहे, जाऊन देत का तिला? तर सागर म्हणतो, काय भेटायला आणि असं गुपचूप भेटणार आहात का? नाही, ते चालणार नाही. आता मात्र कोमल घाबरते. तर सागर म्हणू लागतो, त्यापेक्षा त्यालाच घरी बोलव. आता मात्र सावनीला खूप आनंद झालेला असतो. तर मुक्ता म्हणते, सागर? तर सागर म्हणतो, हो, त्याला घरी येऊन देत, मुलींनी असं भेटणं योग्य वाटत नाही. तर मुक्ता म्हणते, सागर, आपण कुठल्या जमान्यात वावरत आहोत? अहो, त्या दोघांना भेटून देत, एकमेकांशी गप्पा मारून देत, एकमेकांना ओळखून देत आणि त्या जर एकमेकांना ओळखू लागल्यात तर मगच आपण विचार करू शकतो लग्नाचा. आता सागर म्हणतो, नाही नको, त्याला वरतीच बोलवून घेऊन या, म्हणजे आपण सगळं काही एकदाच फिक्स करू शकतो. मुक्ता म्हणते, काय चाललं आहे तुमचं? तुम्ही सर्वजण घाई का करत आहात? एवढी घाई करू नका. अगोदर आपल्याला सगळ्या गोष्टींचा विचार करायला हवा. जोपर्यंत ते दोघं एकमेकांना भेटत नाहीत आणि त्यांची मनं जुळत नाहीत तोपर्यंत आपण त्यांच्या लग्नाचा विचार नाही करू शकत. सागर, आपण एक काम करूया का? समोरचा जो कॉर्नरचा कॅफे आहे तिथे त्यांना जाऊन देत का? म्हणजे तिथे त्यांना गप्पाही मारता येतील, एकमेकांना जाणून घेता येईल. तर आता सागर म्हणतो, कॅफेमध्ये काय गरज आहे? तसंही आपण कॅफेमध्ये भेटलो होतो का? तरीसुद्धा आपलं लग्न झालंच ना. मुक्ता म्हणते, सागर विसरलात का? फक्त सईसाठी, फक्त सईसाठी. हे कुठे चालू होतं? कॅफेमध्येच ना. आपली भेट ही कॅफेमध्येच झाली होती आणि त्यानंतर तसंही आपल्याकडे ऑप्शन होता, ही समोरची गॅलरी, समोरचा पॅसेज तर होताच आपल्यासाठी, तिथे तर आपली भेट व्हायचीच आणि तिथूनच आपण ओळखलं होतं एकमेकांना. तर सागर म्हणतो, खरंच तुमचा मुद्दा पटवून देण्यासाठी तुम्ही काय बोलाल काहीच समजू शकत नाही, परंतु आता मी एवढंच सांगेन, त्या मुलाला वरतीच बोलवून घेऊन या. तर आता मुक्ता म्हणत असते, परंतु सागर. इंद्राताई म्हणतात, हो हो, अगदी बरोबर आहे. जर आता सगळं काही बोलणं नीट झालं तर आताच आपण लग्नाचं फिक्स करू. मुक्ता म्हणते, एवढी घाई? आता मात्र मुक्ताला कुठेतरी काहीतरी चुकत आहे याची जाणीव होत असते, परंतु आता मुक्ताला काय बोलावं काहीच कळत नसतं, कारण सर्वजण कोमलच्या लग्नाचा विचार करत असतात, सर्वजण खुश असतात. आता मात्र सावनी या सगळ्याचा गैरफायदा घेत असते हे मात्र कोणाला काहीच माहीत नसतं. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, इंद्राताई मुक्ताच्या हातामध्ये देवीचा दिवा देतात आणि म्हणू लागतात, मुक्ता, कोमलच्या लग्नाचा दिवा हा तुलाच उजळत ठेवायचा आहे आणि त्यासाठी हा दिवा तूच देवासमोर नेऊन ठेव. आता मुक्ता ही दिवा घेऊन जात असते. तर सावनीने आता मुक्ताच्या रस्त्यामध्ये काटे पेरायचे ठरवलेले असतात. आता सावनी ही मुक्ता जेथून जात असते तिथे अगोदरच तेल टाकते आणि म्हणू लागते, मनाशीच म्हणते की कसं आहे ना सासूबाई, तुमच्या सुनबाईच्या हातून जर दिवा पडला खाली तर, म्हणजेच सुनबाईचा पाय घसरला आणि दिवा विझला तर मग? परंतु ज्यावेळी मुक्ताचा पाय घसरतो त्याचवेळी आता सागर मुक्ताला सावरण्यासाठी पुढे येतो आणि दिवा विझण्यापासून वाचवतो. इंद्राताई विचारतात, सुनबाई काय झालं? तर मुक्ता म्हणते, मम्मी तुम्ही काळजी करू नका, सागर आहेत माझ्यासोबत, त्यामुळे या घरातला दिवा, या घरातली सुख समृद्धी आणि सुख वैभव कायमच असं तेवत ठेवण्याची जबाबदारी माझी आणि सागरची आहे.
आता मुक्ताचं हे बोलणं ऐकल्यानंतर सावनीचा जळफळाट होऊ लागतो. आता मुक्ता आणि सागर कोमलच्या लग्नामधील विघ्न कशाप्रकारे दूर करतील हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.